नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात शिवलिंग असेल तर कोणत्या चुका करायच्या नाही हे सांगणार आहे. अनेक लोक आपल्या देवघरात किंवा तुळशीमध्ये शिवलिंग ठेवताना दिसतात किंवा त्याची पूजा करताना दिसतात, पण शिवलिंगाची पूजा घरात करणे शुभ असते की अशुभ असते, त्याचबरोबर तुळशीमध्ये तुम्ही शिवलिंग ठेवू शकता का, आणि जरी आपण शिवलिंग ठेवलेलं असेल तरी शिवलिंग ठेवण्यामागे कोणते नियम पाळावेत किंवा शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी, नाहीतर आपल्याला अत्यंत मोठे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात किंवा आपल्या घरामध्ये अडचणी येऊ शकतात. तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. शिवपुराणात असं म्हणलेलं आहे की शिवलिंग हे अत्यंत संवेदनशील असतं आणि म्हणूनच त्याच्या थोड्याशाही पूजेने आपल्याला मोठी शुभ फळे मिळू शकतात. मात्र शिवलिंग घरात ठेवताना काही गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते आणि जर आपण या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं तर आपल्यावरती शिवकृपा नक्की बरसते. आपल्यातील साध्या सुध्या पूजेने सुद्धा शिव शंभू प्रसन्न होतात. अगदी मनोवांछित वरदान ते नक्की देतात. तुम्ही जे काही मागाल, तुमची जी काही इच्छा आहे त्या इच्छेची पूर्ती भोलेनाथाच्या कृपेने नक्की पूर्ण होते. पण त्यासाठी पुढे मी जे काही तुम्हाला नियम सांगणार आहे त्या गोष्टी आपण नक्की पाळा. त्या गोष्टींचं पालन आपण नक्की केलं पाहिजे. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. जर आपण शिवलिंगाची पूजा नियमित केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. काही लोक घरातही शिवलिंगाची प्रतिकृती ठेवतात, परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ते बऱ्याच लोकांना, 99% लोकांना सहसा माहीत नाहीये आणि जर या नियमांचं पालन केलं गेलं नाही तर मात्र तुमच्या समस्या नक्की वाढू शकतात. जर तुम्हाला शिवलिंगाची पूजा दररोज करणे शक्य नसेल तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी तरी आपण शिवलिंगाची मनोभावे आणि विशेष अशी पूजा करावी. जर तुमच्या घरात शिवलिंग आहे, महादेवाची पिंड आहे, तर किमान सोमवारच्या दिवशी तरी आपण शिवलिंगाची पूजा करणे फार महत्त्वाचे असते. आता तुम्ही म्हणाल की आम्ही रोज देवपूजा करताना शिवलिंगाची पूजा करतो, पण विशेष अशी पूजा म्हणजे नक्की काय, तर सोमवारच्या दिवशी तरी किमान आपण शिवलिंगावरती शुद्ध पाण्याचा जलाभिषेक केला पाहिजे, त्याबरोबरच दुधाचा अभिषेकही केला पाहिजे. त्यानंतर महादेवाला अतिप्रिय असणारे बेलाचे पान एक तरी ते शिवलिंगावरती आपण अर्पण केलं पाहिजे. आणि जरी तुम्हाला दुधाचा अभिषेक करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही फक्त पाण्याचा अभिषेक सुद्धा करू शकता, कारण महादेवांना जलाभिषेकही अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही महादेवांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी सुद्धा अर्पण करू शकता, जसे की धोत्र्याचे फूल असेल, फळ असेल, पांढरं फूल असेल, पांढरी वस्त्रमाळ असेल. तुम्हाला यापैकी जे काही सोमवारच्या दिवशी अर्पण करणं शक्य होत असेल ते आपण नक्की अर्पण करावं. आणि ज्यांच्या घरी शिवलिंग नाहीये, जे कोणी नवीन घेणार असतील त्यांनी लक्षात ठेवा की शिवलिंग खरेदी करून तुमच्या घरात आणणार तर त्याची प्राणप्रतिष्ठा कधीही करायची नसते. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केवळ मंदिरात केली जाते, घरामध्ये केली जात नाही. मात्र आपण घरात शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. घरात ठेवण्यासाठी नर्मदा नदीतून जे दगड बाहेर पडतात त्याला नर्मदेश्वर शिवलिंग म्हणतात. असे शिवलिंग शक्यतो जास्त चांगलं मानलं जातं, शुभकारी सुद्धा असतं. पण लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये शिवलिंग ठेवताना ते नेहमी आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा मोठ्या आकाराचं नसावं.
शिवलिंगाचा आकार हा नेहमी आपल्या अंगठ्याच्या लांबीपेक्षा जास्त नसावा. असं म्हणतात की जी मोठमोठी शिवलिंग असतात त्यांची स्थापना जर आपण आपल्या घरात केली तर त्याचे खूप सारे नियम, त्यांचे पालन आपल्याला करावे लागते आणि हे जर पालन आपल्याकडून करणं शक्य झालं नाही तर आपल्या घरावरती मोठे संकट येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात, घरामध्ये अशांती निर्माण होऊ शकते. शिवपुराणानुसार शिवलिंगाची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करणं आवश्यक असतं आणि जरी आपण दररोज शिवलिंगाची 2 टाइमला पूजा करू शकत नसेल तर किमान सोमवारी तरी आपण शिवलिंगाची सकाळ संध्याकाळ पूजा ही अवश्य करावी. त्याचबरोबर एका घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, संकटे येऊ शकतात. शिवलिंग हे नेहमी खुल्या स्थानी असावं, त्याला कधीही बंद पेटीमध्ये किंवा एखाद्या बंदिस्त जागेमध्ये ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगातून सातत्याने ऊर्जेचा संचार होत असतो आणि म्हणूनच या शिवलिंगावरती जलधारा म्हणजेच पाण्याची संततधार पडत राहील याची आपण कटाक्षाने काळजी घ्यायला हवी. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तर या शिवलिंगावरती सातत्याने जलधारा म्हणजेच पाण्याचे थेंब थेंब पडत राहायला हवे, जेणेकरून ही ऊर्जा शांत राहील. कारण अशा प्रकारे ज्या शिवलिंगावरती पाण्याची धार सतत पडत राहते त्या घरात, त्या वास्तूत कायमस्वरूपी अशांतीचा वास निर्माण होत राहतो. शिवलिंग घरात ठेवताना तुम्ही ते कोणत्याही धातूचं ठेवू शकता, सोन्याचं, चांदीचं, तांब्याचं किंवा पितळेचं. त्याचबरोबर नर्मदेश्वर शिवलिंग हे जास्त शुभकारी असतं. पारस शिवलिंग सुद्धा खूप शुभ असतं. अनेक जण शिवलिंगाला केतकीचे फुल अर्पण करतात किंवा तुळशीपत्र, तुळशीचे पान अर्पण करताना दिसतात, परंतु भगवान शंकरांना या वस्तू अजिबात आवडत नाही. केतकीची फुलं, तुळशीची पानं, सिंदूर, हळदी या वस्तू आपण शिवलिंगाला चुकूनही अर्पण करू नये किंवा शिवलिंगावरती चढवू नये. या वस्तू जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला शुभ फळे मिळण्याऐवजी आपल्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारचे संकट आणि आपदा निर्माण झालेल्या दिसून येतात. त्याचबरोबर असं म्हणतात की तुमच्या घरात जर तुम्हाला शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर सर्वोत्तम गोष्ट म्हणजे आपण शिवलिंगाला कधी एकटं ठेवू नये. म्हणजे शिवलिंगासोबत आपण भगवान शिवशंकरांचे जे कुटुंब आहे या कुटुंबाचा फोटो अवश्य ठेवावा किंवा तुम्हाला फोटो ठेवायचा नसेल तर माता पार्वती असतील, बालगणेश असतील किंवा कार्तिकेय असतील यांचे फोटो किंवा मूर्ती जरी आपण त्या ठिकाणी ठेवले तरी आपल्याला अत्यंत शुभ फळे मिळू शकतात. म्हणजे तुमच्या घरामध्ये जर श्री गणेशाची मूर्ती असेल तर तुम्ही ती शिवलिंगाच्या बाजूला ठेवू शकता. त्याबरोबर माता अन्नपूर्णेची मूर्ती सुद्धा तुम्ही शिवलिंगाच्या बाजूला ठेवू शकता, कारण माता अन्नपूर्णा सुद्धा एक पार्वती मातेचं स्वरूप आहे. त्याचबरोबर एक मोठी चूक आहे की जे अनेक लोक करताना आपल्याला दिसून येतात ती म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये महादेवाची पिंड ठेवली जाते, शिवलिंग ठेवलं जाते. ही खूप मोठी चूक आहे. तुळशीमध्ये शिवलिंग ठेवणं ही अत्यंत चुकीची पद्धत, प्रथा आपल्याकडे निर्माण झालेली आहे. खरं तर तुळशीजवळ जो काळ्या रंगाचा दगड ठेवायला हवा हिंदू धर्मशास्त्रानुसार तो म्हणजे शालिग्राम. शालिग्राम हे भगवान श्री हरी विष्णूचंच एक रूप आहे आणि तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं. तुळस श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीजवळ आपण या शालिग्राम नावाच्या देवतेची स्थापना करावी. आणि जर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवलेली असेल तर विनंती आहे की तात्काळ ही पिंड त्या ठिकाणाहून आपण दुसरीकडे ठेवावी आणि दुसरीकडे तुम्ही कुठेही ठेवा त्यावरती पाण्याची संततधार राहील याची मात्र काळजी अवश्य घ्या. आणि जर तुमच्याकडे नर्मदेश्वर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाविषयी आधी संपूर्ण माहिती जाणून घ्या की त्या शिवलिंगाची पूजा कशी करतात किंवा त्या पूजेचे कोणते नियम आहेत आणि मगच तुम्ही त्या शिवलिंगाची पूजा करा. फक्त नवीन जरी शिवलिंग तुम्ही घरामध्ये आणलं तर त्याची प्राणप्रतिष्ठा करू नका, पण नियमितपणे त्याची पूजा आणि अभिषेक करा. शिवलिंग घरात नेहमी पूजेच्या ठिकाणी ठेवा, देवघरामध्ये ठेवा. घरातील जोडीच्या बेडरूममध्ये शिवलिंग ठेवण्याची चूक करू नका. तसेच हे स्थान मोकळे असले पाहिजे, त्यामुळे त्या जागी एक सकारात्मक परिणाम दिसून येतो आणि असे मानले जाते की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, म्हणून शिवलिंगावरती नेहमी पाण्याचा प्रवाह ठेवावा. यामुळे ही ऊर्जा शांत होते. शिवलिंगाची पूजा करताना हे लक्षात ठेवा की शिवलिंग उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावे आणि पूजा करताना त्यावरती चुकून सुद्धा हळद लावू नका. त्याऐवजी तुम्ही चंदन किंवा भस्म लावू शकता. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की ज्या व्यक्तीच्या जीवनात मोठमोठी संकटे आहेत, मोठे आजार आहेत, घरात अशांती आहे, अशा लोकांनी शिवलिंगाची दररोज विधिवत पूजा अवश्य करावी. त्यांनी दररोज विधिवत नियमित पूजा केली तर मोठे मोठे आजार दूर होतात, घरात सुखशांती निर्माण होते, भाग्य प्रबळ बनतं. कारण शिवशंकरांची अत्यंत मनापासून पूजा केली, आराधना केली तर ते आपल्याला लवकर प्रसन्न होतात. शिवशंभू अत्यंत भोळे आहेत, दयाळू आहेत, भोले बाबा आहेत. त्यामुळे साध्या सुध्या पूजेने सुद्धा शिवशंभू प्रसन्न होतात. तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता होते. पण मात्र तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टींच्या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला त्याचा शुभ परिणाम नक्कीच प्राप्त होऊ शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात शिवलिंग असेल तर कोणत्या चुका करायच्या नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.